मिशन आमचं आहे की दर्यापूर विधानसभा हे शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाला मिळण्यात यावं, कारण इथे जे काँग्रेस आहे त्यांचा खासदार असल्यामुळे किंवा रनिंगचा आमदार असल्यामुळे ते एक क्लेम करतात आहे. पण आमची सुद्धा मागणी आहे की आम्ही जो अमरावतीचा जिल्ह्याचा जो खासदार होता, जो बालेकिल्ला होता शिवसेनेचा अमरावती जिल्हा, तो आम्ही काँग्रेसला दिलेला आहे. त्याच्यामुळे ह्या दर्यापूर विधानसभा हा आमच्या शिवसेनेचा क्लेम आहे आणि तो आम्हाला आमच्या हक्काचा आहे.
जो दर्यापूरमध्ये नुकताच शिवसेनेचा कार्यकर्ते कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला, त्या मेळाव्यामध्ये अनेक पुरुष उमेदवार सुद्धा इच्छुक होते शिवसेनेकडून आणि काही महिला उमेदवार सुद्धा आपल्या उमेदवारी करता इच्छुक आहेत.
आम्ही
आपल्यासोबत काही ताई आहेत. ताई, आता नुकताच मेळावा संपन्न झाला, कशा पद्धतीने शिवसेनेनं आणि कशा पद्धतीने तुम्ही मतदारसंघात बांधणी केलेली आहे?
नमस्कार, मी ज्योती अवघड, शिवसेनेची संपर्क संघटिका, विधानसभा दर्यापूर आणि अचलपूर. याआधी मी एक सरपंच होते, तालुका संघटिका होते शिवसेनेचे, उपजिल्हा संघटिका होते, जिल्हा संघटिका होते, आता आणि मी संपर्क संघटिका आहे. इथे दर्यापूर विधानसभेमध्ये मोर्चे बांधणी करण्याची किल्ला आहे. इथे अनेक आमदार शिवसेनेने दिलेले आहे, त्याच्यामुळे मोर्चे बांधणी आहे. फक्त आम्हाला जी करायची आहे ती उजळणी, उजळणी करून आमचा जो शिवसैनिक हा जागृत करायचा आहे. आणि सगळ्यात पहिलं मिशन आमचं आहे की दर्यापूर विधानसभा हे शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाला मिळण्यात यावं, कारण इथे जे काँग्रेस आहे त्यांचा खासदार असल्यामुळे किंवा रनिंगचा आमदार असल्यामुळे ते एक क्लेम करतात आहे. पण आमची सुद्धा मागणी आहे की आम्ही जो अमरावतीचा जिल्ह्याचा जो खासदार होता, जो बालेकिल्ला होता शिवसेनेचा अमरावती जिल्हा, तो आम्ही काँग्रेसला दिलेला आहे. त्याच्यामुळे ह्या दर्यापूर विधानसभा हा आमच्या शिवसेनेचा क्लेम आहे आणि तो आम्हाला आमच्या हक्काचा आहे, आम्ही तो मागणार.
आपल्यासोबत आणखी काही ताई आहेत. ताई, ताई तुम्ही सुद्धा निवडणुकीच्या सत्रात उमेदवारी मागत आहात से-, सेनेकडून, कशा पद्धतीने मोर्चे बांधणी केलेली आहे तुम्ही?
हॅलो, मी ॲडव्होकेट नंदिनी थोटे, दर्यापूर पंचायत समितीला माजी सभापती म्हणून राहिलेली आहे. आमचा हा दर्यापूर मतदारसंघ हा पूर्ण म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. यामध्ये मोर्चे बांधणीसाठी आम्ही एवढे तयार झालेलो आहे, पण आता सध्या हा जो मतदारसंघ आहे काँग्रेस काँग्रेस पण त्याच्यावर आपला हक्क गाजवत आहे. पण आम्ही आता दर्यापूरवाल्यांनी आणि अमरावती जिल्ह्यावाल्यांनी हे काँग्रेसचा जिल्हा जिल्हा अमरावती जिल्ह्याचा खासदार म्हणून आम्ही निवडून दिलेला आहे. त्यामुळे आमचा हा हक्क आहे की आम्ही दर्यापूर संघ आम्ही शिवसेनेला मिळावा आणि आम्ही इथून मोर्चेची बांधणी आहे, आमची पूर्ण बालेकिल्ला असल्यामुळे आधीच आधीच मोर्चे झालेली आहे, फक्त आम्ही त्याची उजळणी करत आहोत. त्यामुळे आज हा बालेकिल्ला आमच्या ताब्यात आला की आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे हात बळकट करू आणि मशालीची ज्योत तेजोमय करू आणि पूर्ण महाराष्ट्रावर त्याचा जो प्रकाश आहे तेजोमय करून आम्ही ते सर्व महाराष्ट्राला आम्ही दाखवून देऊ की दर्यापूर मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला ठरलेला आहे.
नक्कीच जो शिवसेनेचा कार्यकर्ता मेळावा हा संपन्न झाला, या मेळाव्यामध्ये अनेक उमेदवार उमेदवारांनी आपली इच्छुक उमेदवारांनी आपली दावेदारी ठोकलेली आहे. त्याचबरोबर महिलांचा सुद्धा समावेश आपल्याला उमेदवारीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे.